नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, आले बरं का मुंबईला मी. तर चला, चहा वगैरे झालाय संध्याकाळचा आणि आता जेवण बनवायचं. आता भात बनवते आणि वांग्याचं कालवण बनवायचं आपल्याला मस्तपैकी काळ्या मसाल्यात. कांदे भाजायला टाकते आणि कालवण आणि भात बनवून घेऊ आपण. आणि दळायला ठेवले गिरणीमध्ये, जर पीठ आणायचं आहे जाऊन अजून. म्हणलं चला तोपर्यंत भात आणि आपल्या काळ्या मसाल्यात वांग्याचं कालवण करून घ्यावा आणि मग नंतर पीठ आणायला जाते. मीठ कुठं ठेवलं? मीठ गावाला कसं चुलीत कांदे भाजता येतात मस्तपैकी इस्त्यावर, पण आता इथं आपल्याला गॅसवर भाजायचे. फोडलेत कांदे आणि आपल्याला आता भाजून घ्यायचे. मी असे जाळीवर भाजून घेते बघा, तुम्हाला दाखवते. असे ठेवले, तोपर्यंत भात होतो, तोपर्यंत मी मसाला काय काय लागतो तो काढून घेते. हिरवी मिरची घेतली, शेंगदाणे घेते, गरम मसाला घेतला थोडासा आणि धने लसूण घेते. तर चला, रात्री उशीर झाला जरा यायला, तर मग व्हिडिओ नाही काढला, म्हणलं राहू द्या आता. आणि सकाळी पण नाही काढला. आपल्या गावचे व्हिडिओ टा आणलेले तर ते टाकते टाकते तर ते नक्की बघा तुम्ही. तिकडं गावाला लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं नाही जमलं मला व्हिडिओ टाकायला, जास्त नाही टाकले, टाकाय मी नंतर ते पण. तर जायचं आपल्याला आता उद्यापासून कामावर, झालं आपली ड्युटी चालू, काय करायचं. गावाला गेलं तर दोन तीन दिवस बरं वाटतं जरा, तर आलं का आपलं काम सुरू झालं मग सुट्टी नाही परत, काय करायचं. तर होतोय आता दहा पंधरा मिनिटामध्ये भात होईल तयार आणि मग जाते पीठ आणायला. आणि वांगे आणते बघा मस्तपैकी, आणि मिरची आणल्यात, हिरवी मिरची आणली, कारले आणले, भाजीला काही नव्हतं, हिरवी मिरची आणि कारले आणले. आणि इकडं वांगे आणले, टमॅटो आणले. तर आपल्याला मस्तपैकी आता वांग्याचं कालवण करायचं. चला आता मसाला भाजून घेते मी, कांदे भाजते तोपर्यंत. बघा मसाला भाजून घेतलेला आहे तव्यामध्ये, आता आता वाटून घेते.
मसाला घेतलाय, आता थंड झाला ना पाच मिनिटात वाटून घेते लगेच. मसाला वाटून घेतलेला आहे मी. आता कढई ठेवली गरम व्हायला, आता तेल टाकते, वांगे चिरून घेते. मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता तेल टाकते कढईमध्ये. आता वांगे चिरून घेते. असे चिरून घ्यायचे वांगे, असं किडके विडके असते ना त्याच्यामुळे मग असे चिरून घ्यायचे. धुवून घेते वांगे. वांगे मस्त धुवून चिरून घेतलेले आहेत. आता याच्यात मीठ भरायचं अगोदर, नंतर मसाला भरायचा. हे असं मीठ भरून घ्यायचं अगोदर, म्हणजे चव लागते त्याची.
आता मसाला भरून असे तेलामध्ये टाकायचे. मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे वाटायला पण. आता हळद टाकायची. हा मसाला टाकून घेते अगोदर. आता हळद टाकते. अगोदर हळद टाकली होती, एक जळाली असती म्हणून आता नंतर टाकते. तेलात थोडा लाल तिखट टाकते, हिरवी मिरची टाकलेली आहे. आता वांगे आपण आणि मसाला चांगला परतून घेऊ. छान असा मसाला परतून घेऊ आपण आणि नंतर आपण वाटलेलं पाणी टाकू. बघा मसाला छान असा परतलाय. आता आपण आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा बनवू. आपण हे पाणी टाकून घेऊ.
अशा पद्धतीने आपण वांग बनवलेलं आहे काळ्या मसाल्यात. आता एक मोठी उकळी येऊन देऊ आणि मग कमी गॅसवर शिजेल मग दहा मिनिटामध्ये.
तू कसं मारशील नाही तसं भेटणार बघ ते. काय? आता काय गालावर पण सगळे.
तर आता दहा मिनिटामध्ये वांग्याचं कालवण आपलं तयार होणार आहे. झाकण ठेवते आता मी. इकडे भात पण तयार झालेला आहे, हे बघा. आपल्या बाजरीच्या भाकरी तयार झालेल्या आहेत मस्तपैकी. आणि इकडे वांग्याचं कालवण पण तयार झालेलं आहे. तरी वगैरे आली आहे मस्त छान अशी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. चला बाय बाय.